नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरजगाव कांदा मार्केट, 8 जुलै 2025. मित्रांनो, तर चला बघूया आजचे बाजार भाव. मीडियम गोल्ड आहे माल, बघू शकता. दादा, का भाव गेले? 1250, 1250 रुपये गेले दादा. बघू शकता माल. चोपडा माल आहे, चोपडा माल बघू शकता. दादा, चोपडा माल काय भाव गेला? 330, 330 रुपये गेला चोपडा माल, बघू शकता. मीडियम गोल्ड आहे. दादा, का भाव गेले? शेतकरी कुठे आपले? भाव का गेले? 1271. कुठला आहे माल, कुठला आहे? गोदेगाव. 1271 रुपये गेले. बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्ड.
मीडियम गोल्डा, मोठा गोल्डा आहे ना.
दादा, का भाव गेले? हां?
1300 रुपये गेले.
1300 गेले. कुठला आहे माल? 1300 रुपये गेले. गोल्टी माल आहे, गोल्टी. गोल्टी बघू शकता. बिस्किट कलर आहेत. 55-60 mmचा माल आहे, बिस्किट कलर माल बघू शकता. दादा, का भाव गेले कांदे? हां, 1205, 1200च गेले का? 1200 रुपये गेले. बघू शकता माल. कुठला आहे माल? खामगाव. 55-60 mmचा माल आहे, बघू शकता. का भाव झाला दादा हे? हा, भाव का गेले भाव? शेतकरी कुठे गेले? शेतकरी दादा नाही घेत. 1266, 1266 रुपये गेले. मीडियम गोल्ड तिकडे कलर आहे मालाला. का भाव गेले?
1387.
1387, 1387 रुपये गेले.